नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तुळजापुरात एक अत्यंत दुःखद व दुर्दैवी घटना घडल्याचं समजतंय. तुळजापूरहुन ज्योत घेऊन येत असताना भाविकांच्या गाडीवर काळाने घाला घातलाय. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर 6 जण गंभीर जखमी झालेत. तुळजापूरहुन मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडीकडे जाताना कामती येथे रस्त्याच्या कडेला असणाऱ्या खड्ड्यात चारचाकी पिकअप वाहन पलटी झालं आणि त्यामध्ये प्रदीप क्षीरसागर व नेताजी कराळे या दोन भाविकांचा जागीच मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. अन्य 6 जण हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेची माहिती कळताच कामती पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. खड्ड्यामध्ये पलटी झालेलं चारचाकी वाहन सध्या क्रेनच्या मदतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र देवींची ज्योत घेऊन परतत असताना नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी काळाने घाला घातल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.